नमस्कार मंडळी. मंडळी, आज पेठनाका इथे मैदान पार पडत आहे. एक आदत आणि एक बैल, एक दुसरा आणि एक बैल हे मैदान आज पेठनाका इथे पार पडत आहे. आजच्याच मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर भूतकर यांचा आदत किंग सुंदर पळाला आणि आदत किंग सुंदरसोबत पळाला एम एम नाना यांचा राजा. मंडळी, राजा आणि आदत किंग सुंदर आजच्या एक आदत आणि एक बैल या मैदानामध्ये गटाला पळाले. कोणत्या गटामध्ये पळाले, सेमीफायनलला पात्र झाले का, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण बघूया. मंडळी, आजच्या पेठनाका या मैदानामध्ये आदत गट क्रमांक 4मध्ये पळाले. तर हो मंडळी, आदत गट क्रमांक 4मध्ये आदत किंग सुंदर आणि एम एम नाना यांचा राजा पळाले. गट क्रमांक 4मध्ये पळून दणक्यामध्ये त्यांनी सेमीफायनलला प्रवेश केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, गट क्रमांक 4मध्ये आदत गट क्रमांक 4मध्ये कसे पळाले. मंडळी, सेमीफायनलसाठी राजाला आणि सुंदरला खूप खूप शुभेच्छा. दणक्यामध्ये आज नक्कीच आपल्याला सुंदरचा आणि राजाचा कॉमबॅक बघायला मिळेल. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये.